तर मित्रांनो, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी, तर या विद्यापीठामध्ये विविध पदांसाठी जागा निघाल्या आहेत. तर कोणकोणते पदे असतील ते आपण थोडक्यात माहिती पाहू. तर पहा, गट क व गट ड साठी ही पदे भरण्यात येतील. तर त्यामध्ये पहारेकरी, मजूर, गुराखी, परिचर, धोगदा, पशुधन परिचर, पुस्तकवाहक, फराश, सफाई कामगार व तत्सम पदे भरण्यात येतील. आता त्यासाठी एकूण जागा असतील 369 पदे आणि नोकरीचे ठिकाण असेल महाराष्ट्र राज्य. तर अर्ज करण्याची पद्धत असेल ऑफलाईन. तर शैक्षणिक पात्रता पहा, पहारेकरी तर यासाठी सातवी उत्तीर्ण तुम्ही असला तरी अर्ज करू शकता. त्यानंतर मजूर, गुराखी, परिचर, दोगदा, पशुधन परिचर, पुस्तकवाहक, फराश, सफाई कामगार व तत्सम पदे, तर काही पदांसाठी सातवी उत्तीर्ण असाल तरी अर्ज करू शकता, तर काही पदांसाठी चौथी उत्तीर्ण असला तरी पात्र असणार आहात. तर मित्रांनो, मुख्य भरती कुठे होणार आहे, कशासाठी होणार आहे ते तुम्ही मूळ जाहिरात वाचायची आहे. तर वयाची अट पहा, 1/8/2025 रोजीचे वय तुमचे आराखीव प्रवर्ग असतील त्यांच्यासाठी 18 वर्षे, तसेच कमाल वयोमर्यादा 38 वर्षे असायला पाहिजे. तर मित्रांनो, ही भरती ही प्रकल्पग्रस्तांसाठी असल्यामुळे खालील प्रवर्ग सोडून तर इतर प्रवर्गासाठी कमाल वयोमर्यादा 45 वर्षे असणार आहे. तसेच माजी सैनिक राखीव खुला प्रवर्ग तर यांच्यासाठी 38 वर्षे, तसेच माजी सैनिक राखीव मागासवर्गीय अनाथ प्रवर्ग तर त्यांच्यासाठी 43 वर्षे अशी वयोमर्यादा राहणार आहे. तर वेतन पहा, पहारेकरी तर या पदासाठी 15,000 ते 47,600पर्यंत वेतन राहील. त्यानंतर मजूर, गुराखी, परिचर, दोगदा, पशुधन परिचर, पुस्तकवाहक, फराश, सफाई कामगार व तत्सम पदे तर यांच्यासाठी सुद्धा 15,000 ते 47,600 इतकं वेतन राहील. तर अर्ज करण्याची पद्धत असेल ऑफलाईन. तर तुम्हाला प्रत्यक्ष जाऊन तिथे ऑफलाईन अर्ज भरावा लागेल आणि तिथे जमा करावा लागेल. तर निवड पद्धती असेल तर तुमची व्यावसायिक चाचणी 60 गुणांसाठी व शारीरिक क्षमता चाचणी 40 गुणांसाठी घेतली जाईल. तर आवेदन आणि परीक्षा शुल्क पहा, आराखीव खुला प्रवर्ग 1000 रुपये आणि मागास प्रवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असतील, अनाथ असतील यांच्यासाठी 900 रुपये. तर अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख 2 जुलै 2025 रोजी सुरू झाली आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख 1 ऑगस्ट 2025 असेल. तर अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे आवक विभाग, कुलसचिव कार्यालय, प्रशासकीय इमारत, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी 431402 या पत्त्यावर.
या पत्त्यावर जाऊन तुम्ही ऑफलाईन अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, आपल्या टेलिग्रामवरती दिलेली जाहिरात आपण थोडक्यात पाहूया. तर पहा, ही भरती कोणत्या उमेदवारांसाठी आहे तर हे लक्षात घ्या. तर पहा, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, कृषीनगर, परभणी परभणीकरिता ज्या स्तरावर मालमत्ता धारकांनी प्रत्यक्षात या कृषी विद्यापीठाकरिता जमिनी किंवा घरे शासन धोरणानुसार अधिग्रहित केलेले आहेत, अशा प्रकल्पग्रस्तामधून शासन निर्णय दिनांक 14 ऑक्टोबर 2024नुसार कृषी विद्यापीठातील गट क व गट ड सर्वांगातील एकूण भरावयाच्या पदापैकी 50% रिक्त पदे त्याच कृषी विद्यापीठाने बाधित प्रकल्पग्रस्तामधून भरण्याकरता विशेष भरती प्रक्रिया राबवण्यात एक विशेष बाब म्हणून परवानगी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, प्रकल्पग्रस्तांसाठी ही भरती असणार आहे. तर सदर शासन निर्णयान्वये तसेच भरती प्रक्रियेसंबंधी प्रचलित शासन निर्णय, वेळोवेळी निर्गमित शासन निर्णयातील तरतुदीनुसार वसंत नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी, महाराष्ट्र राज्य अंतर्गत प्रकल्पग्रस्त सरळ सेवा विशेष भरती मोहीम अंतर्गत सोबतच्या विविध नमुन्यामध्ये पात्र उमेदवारांकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज खालील वेळापत्रकाप्रमाणे मागवण्यात येत आहेत. प्रवर्गानुसार किती जागा भरण्यात येतील ती संपूर्ण माहिती तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही जाहिरात तुम्हाला टेलिग्रामवरती पाहायला मिळेल. तर तिथून तुम्ही संपूर्ण माहिती एकदा वाचून घ्या, तेव्हाच या भरतीसाठी अर्ज करा. धन्यवाद.